नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत फुगाबाही कटिंगची सगळ्यात सोपी पद्धत. त्यासाठी मी इथे तुम्हाला अगदी कागदावरती फुगाबाहीचं कटिंग दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता मी इथे डबल फोल्ड कापड घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला कटिंग दाखवत आहे. तर काय करायचं आहे, बंद बाजू आपल्या बाजूकडून ठेवायची आहे आणि ही बंद बाजू आपल्या बाजूकडून ठेवायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही मापं ठेवल्यानंतर सगळ्यात आधी काय, तुम्हाला जेवढी स्लीव्ज बनवायची आहे, मग तुम्ही शॉर्ट स्लीव्ज बनवा किंवा लॉंग स्लीव्ज बनवा, त्यासाठी तुम्ही जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं मार्जिन घ्यायचं आहे. तर मला इथे तयार नऊ इंच स्लीव्ज बनवायचे आहे, नऊ इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि मग एक नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे आणि हा पॉईंट सरळ आखून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्या साईजची स्लीव्ज बनवता त्यानुसार इथे माप घ्यायचा आहे. म्हणजेच जी स्लीव्हची रुंदी असते, थोडक्यात आर्महोल असतो तो घ्यायचा, तो कसा घ्यायचा आणि कोणत्या साईजसाठी किती घ्यायचा हे मी आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि चार्टसुद्धा अपलोड केलेला आहे. तर तो चार्ट तुम्ही पाहून घ्या. मी ह्याची लिंक, चार्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि त्या चार्टनुसार स्लीवचं कटिंग कसं करायचं तेही मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. तर आता मी इथे तीस साईजसाठी कटिंग करणार आहे. तर तीस साईजसाठी मी घेणार आहे सव्वा पा सव्वा पाच इंच, सॉरी पावणे सहा इंच इथे मी बाही रुंदी घेणार आहे आणि कॅप हाईट घेणार आहे पावणे तीन इंच. आता ही जी कॅप हाईट आहे ती मी अगोदर मार्किंग करून आखून घेते. आता या कॅप हाईट नंतर बऱ्याच जणींना फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल काढण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो, म्हणून तो चार्ट मी खरं तर अपलोड केलेला आहे. आता हे जे आपण कॅप हाईट घेतलेले आहे त्या कॅप हाईटपासून या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत एक मध्य पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर हे अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि टेपला बरोबर मध्यावरती फोल्ड करायचं, म्हणजे सेंटर पॉईंट निघून येतो. तर हा सेंटर पॉईंट काढून झाल्यानंतर या बाजूने अर्धा इंच एक मार्किंग करून घ्यायचं आहे ते बाहेरच्या आर्मोलसाठी आणि इकडच्या बाजूने हा अर्धा जो सेंटर पॉईंट काढलेला आहे या सेंटर पॉईंटचा पुन्हा एक सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि इथे एक पॉईंट द्यायचा आहे. आता या बाजूने आतल्या आर्मोलसाठी आपण क्वार्टर इंच पॉईंट घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पॉईंट अगोदर व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत.
तर हे दोन्ही पॉईंट जोडून झाल्यानंतर इथं एक इंचापर्यंत सरळ लाईन घ्यायची आहे. ही फक्त तीस ते छत्तीस साईजसाठी एक इंच घ्यायचा आहे. तिथून जशी साईज मोठी होईल तशी तुम्ही इथे सव्वा इंच दोन इंच घेऊ शकता. तुम्ही छत्तीस ते अडोतीस एकोणचाळीसपर्यंत तुम्ही सव्वा इंच घेऊ शकता आणि एकोणचाळीसच्या पुढे बेचाळीसपर्यंत तुम्ही दीड इंचापासून आकार द्यायला सुरुवात करू शकता. म्हणजेच थोडक्यात आर्मोल जेवढा वाढेल तेवढी ही रुंदीही वाढत जाते. तर इथे तीस साईज आहे तर मी एकच इंचावर मार्जिन घेतलेला आहे आणि या मार्जिनपासून पुढे मी इथे गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता हा बाहेरचा आकार जो आहे तो देऊन झाल्यानंतर फ्रंट आर्मोलचाही आकार मी इथे देऊन घेत आहे. तर हे झाल्यानंतर आपण जी दंडघेर आहे तो घ्यायचा आहे. आता इथं कमी साईज आहे तर चार इंचच दंडघेर आहे, तर मी चार इंच दंडघेरावरती मार्किंग केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तो इथे जे आपण शिलाई मार्जिन वाढवलेली असते ते शिलाई मार्जिनही वाढवून घ्यायची दीड इंच. तुम्ही जेवढी ब्लाऊज कटिंग करताना ठेवली असेल त्या पद्धतीने तुम्ही ते ठेवायचे आहे. आता मी ब्लाऊज कटिंग करताना दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलेली होती, तर स्लीवचं कटिंग करताना सुद्धा दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. तुम्ही जर ब्लाऊज कटिंग करताना सव्वा इंच ठेवली असेल तर सव्वा इंचच ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने स्लीवचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. आता हे दंडघेर आहे चार इंच. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथे पफ काढण्यासाठी मेजरमेंट किती घ्यायचं, तर आता मेजरमेंट घेताना तुम्हाला जेवढा पफ हवा आहे त्यानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. तुम्ही अगदी पाच सहा इंचापर्यंतही पफ बनवण्यासाठी मार्जिन घेऊ शकता, परंतु पाच सहा इंचाचं जर तुम्ही मार्जिन घेतलं तर खूप मोठा पफ होतो आणि अगदी छोटा हवा असेल तर तुम्ही दोन अडीच इंचापर्यंतही घेऊ शकता. पण आता मला मीडियम साईजचा पफ हवा आहे तर मी इथे साडेतीन इंच मार्जिन घेणार आहे. साडेतीन इंचावरतीही अगदी मीडियम पफ क्रिएट होतो. आता हे मार्जिन साडेतीन इंचावरती घेतल्यावरती सगळ्यात आधी वरच्या बाजूने हे साडेतीन इंचाचा एक मार्क आखून घ्यायचा आहे. आता हे आखल्यानंतर हा जो पॉईंट आहे हा जो पॉईंट आहे याचा मध्य काढायचा आहे. किती येतो, साडेसहा इंच, तर साडेसहाचा अर्धा घ्यायचा आहे आणि इथे हा मार्क करून घ्यायचा आहे. तुम्हाला मापं काढता येत नसेल तर डायरेक्ट टेप फोल्ड करून घ्यायचा आणि मार्जिन घ्यायचा आहे. तर हाच फोल्ड केलेला टेप मी खालच्या बाजूनेही ठेवते आणि इथं हा जो पॉईंट आहे हाही पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि हा जो बॉक्स आहे हा या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर इथे अगदी नॉर्मल असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही जी लाईन आहे याचा सुद्धा सेंटर पॉईंट आपल्याला काढायचा असतो, कारण आपल्याला कट कुठपर्यंत द्यायचा आणि कुठपर्यंत प्लेट टाकायच्या हे लक्षात येण्यासाठी या लाईनचाही सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि या सेंटर पॉईंटपर्यंतच हा असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा गोल आकार डायरेक्ट या पद्धतीने या पद्धतीने ह्या स्लीव्जला जुळवून घ्यायचा आहे. आता इथे जर तुम्ही अगदी बाहेरनं जर मार्किंग केला, आकार दिला तर हा भाग जास्त होतो आणि मग स्लीव्ज फिटिंगला छान बसत नाही. त्यामुळं अगदी जवळून याच पद्धतीने अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पॉईंट आहे फ्रंट आर्मोलचा, हा फ्रंट आर्मोल तुम्ही आत्ताच कटिंग करायचा नाही, फक्त बाहेरचा आर्मोल कटिंग करायचा आणि मग शिलाई करून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्लेट्स वगैरे टाकता त्यानंतर बाहेरचा आर्मोल कट करायचा. ते मी तुम्हाला नेक पुढ पुढं पुढं शिलाई करताना सांगणारच आहे, त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता आपण आहे असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपला महत्त्वाचा पॉईंट आहे जो जिथं आपण प्लेट टाकणार आहोत जिथपर्यंत, तो पॉईंट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच हा पॉईंट इथे स्टार करून घ्यायचा आहे किंवा डायरेक्ट छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. म्हणजे शिलाई करताना आपल्याला कट दे दिल्यानंतर कुठे प्लेट थांबवायच्या हे लक्षात येईल. तर अशा पद्धतीने ते कट दिलेला आहे आणि हा जो मार्जिन आहे, हा जो पोर्शन आहे, हा पूर्ण प्लेट्स टाकण्यामध्ये जातो. तर चला आता आपण पुढची स्टेप शिलाई कशी करायची ते पाहूयात. आता हेच पेपर पॅटर्न मी अस्तरवर ठेवून अगदी परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता हे अस्तर जे आहे त्यापेक्षा ब्लाऊजचं जे कापड आहे ते जास्तीचं अर्धा ते एक इंच जास्त ठेवायचं आहे, कारण इन आउट करताना ते कमी जास्त पडू शकतं. तर आता जे अस्तरचं जे मी परफेक्ट कटिंग केलेलं आहे ते मेन ब्लाऊजच्या कपड्यावरती सुईच्या बाजूने ठेवून अगदी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन मारून घेतली आहे. त्यानंतर मेन ब्लाऊजचं कापड जे आहे ते अस्तरच्या बाजूकडे घेऊन त्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायचे आहे. म्हणजेच आपण रेग्युलर जशी स्लीव्जला टीप मारून घेतो, आधी स्लीव्जला अस्तर जोडून घेतो त्या पद्धतीने इथं जोडून घ्यायचं आहे. दंडघेराच्या बाजूने पण अगदी व्यवस्थित फिनिशिंगसह दाबटीप द्यायची आहे. आता अस्तर एकदा व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि मेन ब्लाऊजचं कापडही व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर अस्तरच्या पूर्ण बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता हे अस्तरला शिलाई मारताना किंवा एक्स्ट्राचं कापड कट करताना आपण मी तुम्हाला जे कट दिलेले होते दोन्ही, जिथपर्यंत आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत ते कट पुन्हा एकदा व्यवस्थित करून घ्यायचे आहे, कारण अस्तर जोडल्यानंतर ते निघून जातात. तर पुन्हा ते कट एकदा डार्क करून घ्यायचेत किंवा त्या जागेवरती कट द्यायचा आहे आणि तिथून पुढे प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. आता मी सेंटर पॉईंट आणि दोन्ही साईडचे कट घेतलेले आहे. आता तुम्ही ते पाहत असाल जी प्लेट्सची तोंड आहे ती मी खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि त्यावरती शिलाई मारलेली आहे आणि ही जी प्लेट्स आहेत त्या एकसारख्या घालायच्या आहेत. आता एका बाजूच्या प्लेट्स घालून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूचाही सेम त्याच पद्धतीने अगदी एकसारख्या प्लेट्स घालायच्या आहे आणि दुसऱ्या बाजूने पण शिलाई मारून घ्यायची आहे.
म्हणजेच पफ व्यवस्थित येतो.
या प्लेट्स सेंटरपर्यंत घ्यायच्या आहेत.
एका बाजूने जर चार प्लेट्स टाकल्या असतील तर दुसऱ्या बाजूनेही चारच प्लेट टाकायच्या आहे. याच पद्धतीने दोन्ही स्लीव्ज शिवून घ्यायच्यात. तर ही आपली बाही शिलाई करून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ही बाही ब्लाऊजला जोडल्यानंतर हिचा फायनल लुक दाखवणार आहे. अशा पद्धतीने स्लीव्ज जे आहे तो स्लीव्जचा सेंटर पॉईंट मेन ब्लाऊजच्या दंड आर्महोलच्या सेंटर पॉईंटवरती ठेवायचा, म्हणजे जिथे आपण शोल्डर जोडलेला आहे तिथे, आणि तिथपासूनच ही स्लीव्ज जोडायला सुरुवात करायची आहे. अगदी एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत स्लीव्ज जोडायची नाही, अगोदर सेंटरपासूनच स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. आता फ्रंट पार्ट जो आहे त्याला आपण गोलाई दिली नव्हती, म्हणजेच फ्रंट पार्टचा आर्महोल कट केलं नव्हतं, तेही इथे आपण मार्किंग करून जोडताना कटिंग करून घ्यायचं आहे. कारण मी तुम्हाला कटिंगमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण स्लीव्ज जोडणार आहे त्याच वेळेस हे गोलाई देऊन घ्यायचे आहे. आता स्लीव्ज जोडून घेतल्यानंतर फिटिंग केल्यानंतर फायनल ब्लाऊजचा बाहीचा आपण लुक पाहणार आहोत. तर हे अशा पद्धतीने जे काही दंडघेर आहे, दंडघेराचं काय मा मेजरमेंट असेल ते घ्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. अगदी सुंदर अशी फुगाबाही शिलाई करून तयार होते. तर हे अशा पद्धतीने सुंदर अशी फुगाबाही तयार झालेली आहे आणि ही स्लीव्ज घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. तर चला, फुगाबाहीचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.